आताची पावसासंदर्भात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान आपल्याला येत्या काही तासात राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हवामान खात्याने आज राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना येत्या काही तासात पावसाचा इशारा दिलाय. अचानक वातावरणात मोठा बदल होऊन आज दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होईल. पण दिवसभर मात्र आपल्याला दुपारपर्यंत काही भागात सूर्यदर्शन तर काही भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. जाणून घेऊत हा पाऊस कुठे होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज येत्या काही तासात आपल्याला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागात देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या काही तासात होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आज उद्या तेवीस चोवीस ऑगस्ट रोजी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूरच्या भागात आज रात्रीपर्यंत वातावरणात अचानक मोठा बदल होऊन मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच अहिल्यानगर आणि सांगलीच्या भागात आपल्याला सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या सरी झालेल्या पाहायला मिळतील. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आज येत्या काही तासात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या देखील राज्यात बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस होईल. या ठिकाणी आपल्याला विदर्भ, कोकण तसेच उत्तर महाराष्ट्रात हा पाऊस पाहायला मिळत आहे. मित्रांनो, चोवीस, पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट दरम्यान राज्यात भाग बदलत पाऊस होणार आहे. हा पाऊस सर्वत्र असेल. दर एक दिवसाआड आपल्याला हा पाऊस झालेला पाहायला मिळेल. सर्वाधिक जास्त पावसाचा जोर आपल्याला सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रात वाढलेला पाहायला मिळेल. या दरम्यान संपूर्ण राज्यात भयंकर ढगफुटी सदृश पाऊस सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट दरम्यान होऊ शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.